प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट बाई लाट पापड लाट, लाट बाई लाट पापड लाट,
पापड सीझन आला घेऊन राम बंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट बाई लाट बाई पापड लाट.
एसटी कर्मचाऱ्यांना मार्चचा अर्धाच पगार, कर्मचारी आक्रमक, पगार द्या नाहीतर आंदोलन करण्याचा इशारा. राज्यात आरोग्य व्यवस्थेचे धिंडवडे, ओल्या बाळंतिणीकडून करून घेतली 8 दिवस स्वच्छता. पंढरपूरच्या माढा रुग्णालयातील धक्कादायक प्रकार. संतोष देशमुखांना सोडवण्यासाठी कराड आणि चाटेला 20 वेळा फोन, तरीही मारेकऱ्यांनी निर्घृणपणे हत्या केली. धनंजय देशमुखांच्या भावाचा जबाब साम टीव्हीवर. मी शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही दैवत मानतो. अजित पवारांच्या विधानाची चर्चा, राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा. चौकशी समितीच्या प्राथमिक अहवालात दीनानाथ रुग्णालय दोषी, रुग्णालयानं तरतुदींचा भंग केल्यानं धर्मदाय आयुक्तांना कारवाईची शिफारस. 26/11चा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला भारतात आणलं, एनआयए करणार राणाची चौकशी, राणाला कोर्टात हजर करून कोठडी मागणार. राज्यात अकोला आणि जळगाव सर्वाधिक हॉट, 43.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. कोकणामध्ये वातावरण कोरडं राहणार.